मित्रांनो, VJS eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. ज्यावेळेस तुम्ही भारताच्या राजकारणाचा अभ्यास करता तर भारताच्या राजकारणाचा अभ्यास करत असताना आपल्याला भारताच्या राजकारणामध्ये प्रखर राष्ट्रवादाची काही उदाहरणं पाहायला मिळतात. काही वेळा आपल्याला या भारताच्या राजकारणात इमोशनलिझमसुद्धा पाहायला मिळतो. काही वेळेला याच भारताच्या राजकारणात आपल्याला रोमॅन्टिसिझमसुद्धा पाहायला मिळतो आणि काही वेळेला याच भारताच्या राजकारणामध्ये आपल्याला काही डार्क पिरियडही पाहायला मिळतात की ज्या डार्क पिरियडमधून लोकांना खूप लोकांच्या मनात भीती निर्माण झाली होती किंवा लोकांना भीती वाटली होती. तर अशाच काही घटना आणि घडामोडींनी भारताचं राजकारण अगदी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आत्ताच्या 2024पर्यंत भारताची एक पॉलिटिकल सिस्टीम उभा राहिली आहे आणि या पॉलिटिकल सिस्टीममध्येच काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत, काही कॅरेक्टर्स किंवा काही नेते समोर आलेले आहेत की ज्या नेत्यांमुळं, ज्या गोष्टींमुळं, ज्या घटनांमुळं भारताचं संपूर्ण राजकारण ढवळून निघालेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे, 1975ला भारतात आणीबाणी लागू झाली होती आणि बऱ्याचशा घटना घडामोडी घडल्या होत्या. त्याच आणीबाणीच्या काळात एक नवीन नेतृत्व उदयास येऊ घातलं होतं. त्या नेतृत्वाचं नाव आहे संजय फिरोज गांधी, इंदिरा गांधींचे द्वितीय सुपुत्र संजय गांधी. आणि याच संजय गांधींनी सप्टेंबर 1976मध्ये भारतात संतती नियमन किंवा नसबंदी लागू केली होती. आणि तुम्हाला माहितीच आहे, जर का आपले आजी आजोबा 1975-76च्या काळात ते असले असतील आणि जर का तुम्ही त्यांना विचारलं की बाबा हा पिरियड काय होता, तर हा पिरियड खूप भयानक होता. कारण गावात पोलिसांच्या गाड्या यायच्या आणि 16 वर्षापासूनचा तरुण ते 70 वर्षापर्यंतच्या आबालवृद्धांना उचलून न्यायचे आणि त्यांची नसबंदी केली जायची. त्याच्यावर तर हा व्हिडिओ आहे, भारतातील कुटुंबनियोजन आणि फसलेली नसबंदी. तुम्हाला माहितीच आहे की फॅमिली प्लॅनिंग, कुटुंब नियोजन करणारा भारत हा जगातला प्रथम देश आहे की ज्यानं 1952मध्ये 1952 म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच कुटुंब नियोजनाचा प्रयत्न केलेला होता. आज आपण या सगळ्या घटना घडामोडींबद्दल बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचा रेफरन्स जर का पाहायचं झालं तर 2024ला लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि 1977ला ज्यावेळेस सहाव्यांदा भारतात लोकसभेची निवडणूक लागली होती त्यावेळेला उत्तर भारतातल्या काही राज्यांमध्ये नसबंदी विरोध हा एक प्रचाराचा मुद्दा ठरला होता. त्या अनुषंगानं एक खूप इंटरेस्टिंग टॉपिक मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला माहिती आहे, 1975ला भारतात आणीबाणी लागली होती आणि याच पिरियडमध्ये संजय गांधींचं नेतृत्व पुढं येऊ घातलेलं होतं. असं म्हणतात की 1973 ते 1977पर्यंतचा भारताचा अप्रत्यक्ष कारभार संजय गांधींनी इनडायरेक्टली पुश केला होता किंवा इनडायरेक्टली ते हँडल करत होते, कारण त्यांना व्हायचं होतं पंतप्रधान, पंतप्रधान त्यांना होता आलं नाही आहे. परंतु त्यांनी 1973 ते 1977 कारण ते सदैव तुम्हाला इंदिराजींच्या बाजूला दिसत असतील. त्यांना मंत्रिमंडळातील नेमणुकीबद्दल ते सल्ला देत असत. याचेच काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. प्रसार व नभोवाणी मंत्री इंद्रकुमार गुजराल यांच्याऐवजी VC शुक्लांची नेमणूक झाली होती. संरक्षण मंत्री म्हणून स्वर्ण सिंग यांच्याऐवजी संजय गांधींचे मित्र असलेले बन्सीलाल यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. या बऱ्याचशा घटना घडामोडी तिथं तुम्हाला घडताना दिसून येतात. केंद्रीय मंत्री व अनेक राज्यांचे मंत्री संजय गांधींना अत्यंत आदराने वागवत असत. इंदिरा गांधींनी जो 20 कलमी कार्यक्रम जाहीर केला होता त्यालाच पूरक म्हणून संजय गांधींनी स्वतःचा 5 कलमी कार्यक्रम जाहीर केला होता. त्याच्यामध्ये पहिला कार्यक्रम होता कुटुंब नियोजन, दुसरा होता जंगल संवर्धन, तिसरा होता हुंडा निर्मूलन, चौथा होता साक्षरता प्रसार आणि पाचवा होता झोपडपट्टी निर्मूलन. आता हा झोपडपट्टी निर्मूलन हा जो कार्यक्रम होता तर हा झोपडपट्टी निर्मूलन कार्यक्रम फक्त त्यांनी दिल्लीसाठी राबवलेला होता आणि दिल्लीत ज्या 100-200 वस्त्या होत्या तर त्यांना यमुना नदीच्या पलीकडं मोकळी जी जागा होती तर त्या मोकळ्या जागेवरती त्यांना शिफ्ट करायचं होतं. ओके, अशी ही संजय गांधींची जी एक पार्श्वभूमी आहे तर ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु याच संजय गांधींनी पीपल्स कार, लोकांची एक गाडी असावी या दृष्टिकोनातून मारुती 800 नावाची खूप मोठी गाडी, खूप मोठी गाडी म्हणजे त्या पिरियडमध्ये मी तुम्हाला सांगतोय त्याचं भारतात उत्पादन सुरू केलं होतं आणि मारुती 800 आत्तासुद्धा तेवढीच फेमस आहे. ओके, संजय गांधींचा जो हा 5 कलमी कार्यक्रम होता तर त्याच्यामध्ये संतती नियम किंवा नसबंदी या मुद्द्यांनी लोकांच्या भावना खूपच दुखावल्या होत्या, लोकांना हर्ट झालं होतं. सप्टेंबर 1976मध्ये या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून वाढत्या लोकसंख्येचा प्रश्न चर्चेत होता, तुम्हाला माहीतच आहे. कुटुंब नियोजनाचं महत्त्व लोकांना पटवून देऊन शस्त्रक्रियेकरता प्रवृत्त करण्यात काहीही गैर नव्हतं, पण तो कार्यक्रम अशा अविचाराने राबवला गेला की ती बाब सामान्य जनतेच्या मनात जबरदस्त धास्ती निर्माण करून गेली आणि हाच कार्यक्रम इंदिरा गांधी विरोधात शक्तिशाली लाट उभी करण्यास मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरलेला आहे. या पिरियडमध्ये संजय गांधींनी काय केलं होतं, पोलीस असतील, नगरपालिका, महानगरपालिका, डॉक्टर, परिचारिका, शिक्षक अशा सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांना शस्त्रक्रियेची संख्या ठरवून दिली होती. म्हणजे आणि ही संख्या त्यांच्या पगाराशी जोडली होती. म्हणजे जर का तुम्ही 2 शस्त्रक्रिया घडवून आणल्या तर त्याच अनुषंगानं त्याच रेशोनं तुम्हाला पगार मिळेल. ओके, किंवा तुम्ही 4 शस्त्रक्रिया घडवून आणल्या तर तुम्हाला त्याच रेशोत त्याच प्रमाणात पगार दिला जाईल. सक्तीच्या नसबंदीला संजय गांधींचा पाठिंबा होता आणि याच काळामध्ये खेडोपाडी ज्यांनी ज्यांनी सक्तीची नसबंदी केली किंवा ज्यांची ज्यांची नसबंदी झाली तर त्यांना खेडोपाडी विविध सुविधा दिल्या जातील, सेवा दिल्या जातील असं त्यांना खोटं खोटं सांगून त्यांना पकडून आणलं जायचं आणि त्यांची नसबंदी केली जायची. ओके, सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचं टार्गेट देण्यात आलं होतं. स्थानिक अधिकारी नसबंदीयोग्य तरुणाची यादी बनवत असत. ज्यांना 3पेक्षा अधिक मुले होती ते नसबंदीयोग्य तरुण पोलिसांच्या गाड्या घेऊन त्यांना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जात. काही लोक यावेळी पळून जात असत. अनेक ठिकाणी या कार्यक्रमाला विरोधही झालेला तुम्हाला दिसून येतो. म्हणजे आपल्या आजी आजोबांना जर का विचारलं म्हणजे नसबंदीचा हा एक भयानक पिरियड होता की त्या काळात खेडोपाड्यात पोलिसांच्या गाड्या यायच्या, 16 ते 70 वर्षापर्यंतच्या आबालवृद्धापर्यंत सर्वांना त्या गाडीत टाकलं जायचं. ज्यांना 3पेक्षा जास्त मुलं अशा लोकांना धरून नेलं जायचं आणि त्यांची नसबंदी केली जायची. याचीच एक घटना तुम्हाला सांगतो. मुझफ्फरनगर येथे 1 ऑक्टोबर 1976मध्ये संभाव्य नसबंदी पेशंट आणि सरकारी अधिकारी यांच्यामध्ये थोडी अनबन निर्माण झाली आणि तिथं तणावपूर्ण वातावरण झालं होतं आणि या जमावानं आरोग्य केंद्राला आग लावली. याच्यामध्ये 50पेक्षा अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागलेला होता. ओके, नसबंदीच्या कार्यक्रमाचा या फटका जो आहे तर किशोर कुमार हा एक प्रसिद्ध गायक होते त्या काळी, किशोर कुमार यांना सुद्धा बसलेला आहे. कारण नसबंदीच्या कार्यक्रमासाठी काही निधी उभा करायचा होता आणि या निधी उभा करण्यात तो जो कॉन्सर्ट होता लाईव्ह कॉन्सर्ट, तो लाईव्ह कॉन्सर्ट करण्यास किशोर कुमारांनी नकार दिला आणि इथून पुढं त्यांच्या गाण्यांवरती भारतात बंदी घालण्यात आली. ज्या पिक्चरमध्ये किशोर कुमारांनी गाणी गायलेली आहेत तर त्या पिक्चरमध्ये त्या किंवा त्या पिक्चरला सेन्सॉरनी बंदी घातलेली तुम्हाला दिसून येते. ओके, याच्यानंतर काय झालं, 1977ला लोकसभेची 6वी निवडणूक लागली आणि उत्तर भारतात, ओके, उत्तर भारतात यावेळेस निवडणुका होऊ घातलेल्या होत्या, तर त्याच्या प्रचारात नसबंदी हा विरोधकांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू बनलेला होता. आणि जे शिक्षक होते, जे प्राध्यापक होते किंवा जे सरकारी कर्मचारी आता सेवेतून रिटायर झालेले होते, त्यांनी मोठ्या प्रमाणात इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये जयप्रकाश नारायण यांनी जी आंदोलनाची भूमिका उभा केलेली होती तर त्याला पाठिंबा तुम्हाला दिल्याचं दिसून येतं. एका अहवालानुसार एका वर्षात 60 लाखापेक्षा जास्त लोकांची नसबंदी करण्यात आलेली होती. म्हणजे लक्षात ठेवा, हेतू चांगला होता पण त्याच्या पाठीमागचा जो अप्रोच होता, जो दृष्टिकोन होता की जो लोकांना दडपशाहीने, बघा एखादी गोष्ट तुम्ही लादण्याचा प्रयत्न केला ना, लोक ते स्वीकारत नाही आहेत. जर का ते प्रेमाने झालं असतं तर आत्तापर्यंत भारताची लोकसंख्या आटोक्यात नक्कीच आली असती, परंतु जर का तुम्ही दडपशाही करण्याचा प्रयत्न करणार असाल तर ती गोष्ट फसते. म्हणून मी म्हटलं की फसलेली नसबंदी. ओके, तर हे भारताचं असं ही एक राजकारणाची एक दुसरी बाजू तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. अशाच एका नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण भेटूया.